Sangamner तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आज पहाटे पाच वाजेच्या सुमारास घुलेवाडी परिसरात बिबट्याने एका पंचावन्न वर्षीय महिलेवर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. ठकूबाई पानसरे असं बिबट्याने हल्ला केलेल्या महिलेचं नाव आहे. त्या आपल्या पतीसोबत शनिवारच्या बाजारात शेतमाल विक्रीसाठी घेऊन जात असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावर झडप घातली. या हल्ल्यात त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून सध्या त्यांच्यावर संगमनेर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या संपूर्ण घटनेबाबत स्वतः ठकूबाई पानसरे यांनी नवतेज महाराष्ट्र वृत्तवाहिनीशी बोलताना अधिक माहिती दिली.
मला घेऊन येत होतो सकाळी बाजारात, आज शनिवार आहे ना, मग घेऊन येत होतो.
हं. हं, हं.
काय झालं ते मालुंजकर चौफुलीच्या खाली निघालो, काय झालं मला बिबट्या दिसला फक्त.
हं.
मग त्यानं काय केलं तिथून पुढे मी बेशुद्ध झाले, मला काहीच कळालं नाही. माहिती साडी पायी पोटरी धरून वळली त्यानं खाली. त्याच्यानंतर मी डांबरीवर पडले, मग डोक्याला मार लागला. मग त्याच्यामुळे मला काहीच समजलं नाही. तिथून पुढं मला दवाखान्यात आणल्यावर कळालं, मला दवाखान्यात आणलं म्हणून.
दरम्यान परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार असल्यामुळे शेतकरी वर्ग आणि लहान मुलांच्या सुरक्षतेबाबतही चिंता व्यक्त होत आहे. याबाबत वर्षा पानसरे यांनी वन विभागाने तात्काळ या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्या जेरबंद करावे अशी मागणी केली आहे.
मी वर्षा प्रवीण पानसरे, राहणार घुलेवाडी, अ, पांढरीचा मळा. आमच्या मळ्याच्या शेजारी अ, ऊस आहे. ऊसात एक वाघ, वाघीण आणि तिची पिल्लं आहेत. तर आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे असं आहे की आमच्या तिथे पिंजरा लावावा आणि त्या पिंजरा जोपर्यंत वाघ आतमध्ये जात नाही, वाघ, वाघीण आणि त्याची पिल्लं, तोपर्यंत तो पिंजरा तिथेच ठेवण्यात यावा. अन्यथा आमचे जे छोटे छोटे मुलं आहेत त्यांना हानी पोहोचू शकते. आणि आमचे एकच पिल्लू नाही की त्याला हानी पोचल. आमचे सात ते आठ घर आहे. सात ते आठ घरांमधले एकदम छोटे छोटे पाच ते अ, साडेपाच वर्षाची मुलं आहेत, तर त्यांना अ, काही हानी न पोचावी म्हणून तो पिंजरा तुम्ही ठेवावा असं आमची मागणी आहे.
बिबट्यांच्या वाढत्या वावरामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं सावट कायम असून वारंवार होणारे हल्ले रोखण्यासाठी वन विभाग आता कोणती ठोस पावले उचलतो हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.